कह रहे कि आप झूठे हैं।
देखिए, जो भी है उनके सारे प्रूफ है, पैसे उनके पीए के थ्रू दिए जाते हैं और सीबीआई के पास भी प्रूफ है।
प्लीज चला, सर प्लीज चला।
जो भी फडणवीस
चांदीवाल कमीशन की सुनवाई में क्या हुआ था?
सुनवाई में उनके खिलाफ गया सारा, उनके खिलाफ
Please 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 close this, please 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 shut your camera.
सारे Not allowed.
Not allowed. This अरे वो कह रहे हैं नार्को टेस्ट करा लो।
मैं तैयार हूँ, मैं कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ, कभी भी तैयार हूँ।
Not allowed. Narco test के लिए तैयार है?
नार्को टेस्ट के लिए कभी भी तैयार हूँ।
Not allowed, not allowed.
Don't do this. This is not allowed.
और किसी का नाम आप बता सकते हैं जो अब तक आपने किसी के सामने रखा नहीं है?
हाँ,
और किसी का नाम बता सकते हैं जिसका नाम आप रखा नहीं कोर्ट के सामने, किसी और के सामने?
मैंने एक लेटर लिखा है जिसमें जयंत पाटिल साहब का नाम लिखा है।
4-5 दिवसापूर्वी Devendra Fadnavis यांच्यावर जे आरोप केले होते आणि जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीनं Devendra Fadnavis यांनी उद्धव ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी, आदित्य ठाकरे यांना तुरुंगात टाकण्यासाठी 3 वर्षापूर्वी कशा पद्धतीनं ॲफिडेविट मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली त्यानंतर आता Devendra Fadnavis यांची आता ही नवीन चाल आहे. Sachin Vaze जे बोलले हे Devendra Fadnavis यांची आता नवीन चाल आहे. Devendra Fadnavis यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी सचिन वझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की Sachin Vaze हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो 2 खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आतासुद्धा तो एका खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे सचिन वझेची आणि हा Sachin Vaze हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. आणि अशा या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या सचिन वझेला हाताशी धरून Devendra Fadnavis माझ्यावर सचिन वझेच्या माध्यमातून आरोप लावतायत. त्याच्यामुळे जनतेला हे मी सांगू इच्छितो की मी जे आरोप लावले ते Devendra Fadnavis वर, आणि म्हणून Devendra Fadnavis यांनी सचिन वझेला पकडून माझ्यावर हे आरोप लावायला सांगितले आहे. पण हायकोर्टाचा आदेश हायकोर्टाचा आदेश मी परत सांगतो की हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा Sachin Vaze हा व्यक्ती आहे आणि याच्या कोणत्याही बयानावर, याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर विश्वास ठेवता येणार नाही असं हायकोर्टाने म्हटलेलं आहे.
की मी पण माध्यमातून बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये, आपल्याला माहिती आहे, गेले 2 दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू.